So very good morning. आज आपल्याला मुंबईला जायचं आहे परत, कारण की झाली सुट्टी भावानं, संपली आपली. आता आज संध्याकाळी खेरडीतून गाडी आहे दापोलीची, आपली प्रायव्हेट लक्झरी असते ती. तर काय ना, गावचे गणपती संपले, आता आपल्याला मुंबईच्या विसर्जनाला जायचं आहे, कारण की तिकडे तर अजून असतात ना, अनंत चतुर्थीपर्यंत असतात, आरामात असतात. तर माझ्या आत्याचा पण गणपती आहे, तो अनंत चतुर्थीपर्यंत असतो. तर मला इकडलं तर आमचे गणपती गेले, तिकडे जाऊन मला त्यांचे पण गणपती विसर्जन करायला भेटणार आहे. सो ही एक्सायटिंग म्हणजे एक आतनं एक अशी आतमध्ये एक असा भावना आहे की इथं आपलं जर गणपती गेला आहे, पण आपण तिकडे जाऊन भेटणार आहे, याचा मला खूप आनंद होतो आहे. आणि मम्मी मला बोलते की तू अजून 2 दिवस राहा, बट कामावरून मला सारखे फोन येतात की तू कामावरून येणार आहेस की नाही, की आम्ही दुसरा कोणतरी बघू. तर मला कामाचं पण टेन्शन आहे आणि प्लस पॉईंट अजून तिकडं आपले माणसं पण आहेत, ते पण विचारतात की तू बाबा कधी येणार आहेस इकडं, म्हणून आपल्याला जावं लागतंय. मला पण जायचं नाही आहे हे सगळं असं. हे बघा ना क्लायमॅक्स काय भारी झालं आहे. हे सोडून मला जायचं नाही आहे, बट आता जावं लागणार आहे, काही इलाज नाही त्याला. तर आपण जाणार आहोत. पॅकिंग वगैरे मी इथे केली आहे, काय फक्त कपडेच भरायचे होते. आता संध्याकाळी बघूया मम्मी काय काय बोचके बांधते, पीठ बांधणार असेल किंवा मुंबईवाल्यांना काय देणार असेल ते, एनिथिंग. अजून काय आपल्याला काही अजून बांधलेलं नाही काय. मम्मी गेले शिरसोलीला, दोघे पण मम्मी पप्पा सोबत. तर बघूया आता काय काय की एवढं वजन येतं आपल्या हातात. तिकीट बुक केलेलं नाही आहे मी, तिकीट बुक करत पण नाही. आपण डायरेक्ट जातो, सीट आपल्याला भेटते, नाही भेटले तरी आपण कॅबिनमध्ये बसून जाणार आहोत. पण आज जाणार आहोत एवढं फायनल आहे. कुठली तरी कुठली तरी हार आपण करू ना. गौरीशंकर आहे, भरपूर आहेत गाड्या, भरपूर आहेत, आपल्याला काही तोटा नाही गाड्याला. तर निघू थोड्या वेळाने, अजून भरपूर टाईम आहे. आता आताशे 3 3:30 वाजता आहे. आपण इथनं तरी पण एक 8 वाजता निघूया रात्री. भावानो, जसं जसं काळोख पडत चालला आहे ना, तसं असं मला आहे ना असं खूप आतून असं असं मन भरून येतं आहे माझं की मी माझं गाव हे सोडून चाललो आहे. आणि भले भले मी परत येणार आहे, बट आता आहे ना मी हे सोडून जातो आहे मुंबईला कामासाठी. पण आता हे मधले जे ते 4-5 दिवस 7-8 दिवस मी जे घालवले माझ्या गावामध्ये, ते न विसरण्यासारखे होते अगदी. पण आता मला सोडून जावं लागणार आहे, काही इलाज नाही आहे. काय मौसम झाला आहे यार, मला नाही जावं असं वाटत आहे. घराच्या बाहेर आलो आहे आता आणि माझ्या गाडीची अवस्था बघा जरा काय झाली. ये देखो, टायरची वाट लागली ते गेल्या पण बोललो होतं ना, टायर एक साईडला फ्लॅट झाला आहे.
तर टायर पहिला चेंज करून घ्यायला पाहिजे या गाडीचा. ए राधूस, हा व्हिडिओ करतोय. आज जातोय का मुंबईला ना त्यासाठी? आज रात्री. हां, त्याला परत यायचं आहे, तर नवरात्रीला परत येणार आहे ना. तर मी घराच्या तर बाहेर आलोय आणि किती भारी वाटतं यार. हे बघ, ओ my God, मस्त ना. हॅक चांदो मामा. ऑल सेट झालेलो आहे आपण निघणाऱ्या तयारीसाठी. आणि तुम्हाला बोललो होतो जास्त आपलं एक ओझं वाढणार आहे, ते बघा, एक भोपळा आणि 2 गटोली भेंडी. तर हा आपल्याला न्यायचा आहे आपल्यासोबत. आणि हे आपलं गणपती बाप्पाचं मंदिर डेकोरेशन असंच ठेवायचं, कारण की ह्यात आता देवीचं आगमन होईल, त्याच्यामुळे आपलं तसंच ठेवावं लागेल. ठीक आहे, तर बाकी काय नाही. आता आपली गाडी 9 वाजताची आहे, इथनं आपण जेवणा बिवणार 8 वाजता आरामात जाणार आणि गाडी शोधायचं आहे.
थांब 2 मिनिटं.
थांबलो काय, आता गाडी भेटली. ही मुंबई सेंट्रल गाडी आहे. सो मी आलोय आता मुंबईला आणि सो फ्रेश होऊन बसलो होतो. इथे इकडं पूजापाठ वगैरे झालंय सगळं. गणपती बघा भाई कसं दिसतंय, एक नंबर, एकदम रापचिक मध्ये. आत्ताच नुकतीच पूजा झाली आणि मी पण टीका वगैरे लावून मी बसलोय आरामात. ठीक आहे, मजा मजा आली. आणि काल मला तिकीट नाही भेटली, त्याच्यामुळे दादरला उतरावं लागलं. मग दादरवरून मी ट्रेनने आलो इथे सकाळी तेव्हा. सो I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.